प्रपंच सुद्धा एक प्रकारची साधना आहे. ज्यांनी साधना केली तो प्रपंच चांगला करू शकतो, ज्यांनी साधना केली तो परमार्थ चांगला करू शकतो. हे चरित्रामध्ये आम्ही पाहिलेले लक्षामध्ये ठेवा. ऋचक ऋषींनी तपश्चर्या आरंभ केली आणि करताना दत्तात्रय प्रभूंनी त्याच्यावर प्रसन्न झाले. लीला मोठी, संदर्भ फक्त सांगतो. आणि प्रसन्न झाल्यानंतर काय पाहिजे सांगितलं, श्याम कर्ण, पांढऱ्या पाठीचे आणि काळ्या कानाचे घोडे 500 आणून दे. गांधारी, सत्यवती राजाची मुलगी गांधारी, तिच्या वडिलांनी आता हुंडा मागितला. आता हुंड्याने सोरीक मोडावी असा प्रसंग निर्माण झाला. दत्तात्रय प्रभू म्हणाले, जा अक्षता घे, विहिरीमध्ये टाक, पण पाठीमागं बघायचं नाही, आश्चर्य पाहायचं नाही. आम्हालाही सांगितलं, जर तुम्ही उपदेश घेतल्यानंतर कुठेच आश्चर्य पाहायचं नाही, आणि एकदा जर का उपदेश घेतला तर त्या आश्चर्याच्या पाठीमागेही पळायचं नाही. पण आपण कुठे पळतो? आश्चर्याच्या पाठीमागेही पळतो. आपल्याकडे नाम आहे, गुरुने नाम सांगितलं, देवाचं नाम समर्थ आहे, तरी पण नामावर विश्वास नसतो. कुठे काही आश्चर्य बघितलं, कुठे काही चमत्कार बघितला, आपण त्याच्या पाठीमागे पळतो. झालंय का ज्ञान? आमचा पंथ ज्ञान बनतो. तुमच्यामध्ये ती दृढता आली पाहिजे. ही दत्तात्रय प्रभूंच्या दोन्ही का काय एवढे चांगले पोरं पोरी बाई मार्गात जातात, चांगलं लग्न करायचं, नवरा करायचा, हो की नाही? आम्हाला पण असं म्हणायचे. आता आम्हाला गुरु, आमच्या गुरुने लहानपणी दिलं, आम्हाला सुद्धा म्हणायचे, जेव्हा मी जायचो आमच्या गावामध्ये पेव्यामध्ये, म्हणायचे काही तुम्हाला काही आहे की नाही लग्न करायचं? मी विचारायचो, तुम्ही लग्न करून सुखी आहे का? तो गप बसायचा. आम्ही त्यांना प्रश्न करायचो. सुखी प्रपंचात कोणी नाही. देवाला अनुसरणं, शरण जाणं ह्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आपल्याला घडल्या पाहिजे. आणि म्हणून या मुलीने जे अनुसरण घेतलं, तिच्या जीवनातला हा सगळ्यात मोठा दुसरा जन्म आहे. लोकांचा गैरसमज आहे की महानुभाव का बोलतात, यांना खायला भेटत नाही का म्हणून महानुभाव होत असतील, यांना घरी काही नाही का? नाही, देव समजावा लागतो. आणि देव समजायला खूप मोठ्या सृष्टी आणि सृष्टी जातात, तेव्हा देव समजतो, तेव्हा अधिकार येत असतो. लक्षामध्ये ठेवा. तुम्हाला झाली का प्रवृत्ती? नाही, पण प्रवृत्ती निर्माण करा. बऱ्याच बाया इथं म्हाताऱ्या बसल्या, त्यांचे केस आणि माणसांचे केस पांढरे झालेले आहे. विचार करा, एक तरुणी मुलगी प्रपंचाला पाठीमारी होते, म्हणतांनी लीळा सांगितल्या ठिकाणी, हे लक्षामध्ये ठेवा. महानुभाव पंथाची परंपरा जी आहे ती त्याग परंपरा आहे आणि त्याग परंपरेमधूनच ही सगळी इमारत उभी आहे. या ठिकाणी या कार्याच्या निमित्तानं जे काही अन्नदान होणार आहे, जे काही 7 दिवसामध्ये स्मरण झालं, तेणे करून तुमची योग्यता होणार आहे, ज्ञानाने तुमचा अधिकार वाढणार आहे. आणि हेच ज्ञान कार्य, हे समारंभ, हे उत्सव, मग ते एखादी महावाक्याची पोथी असेल, एखादा धर्मसोहळा असेल, एखादा उपहार विधी असेल, एखादा मंदिराचं उद्घाटन असेल, हे तुमचा अधिकार तुम्हाला घडवतात.
जर साधक तुमच्या घरात नसता आला, अधिकार तुम्हाला घडला असता का? नाही. संतांचं जीवन परोपकारी आहे, मग संत हे परोपकारी असतात आणि परमेश्वराने सुद्धा जे कार्य केलं ते आमचे संत महात्मे करतात आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून अधिकार वाढणार आहे. आमचे योगी बापूंनी संदर्भ सांगितला की गोविंद बाबांना जे दत्तात्रय प्रभूंनी काही सात्विक काळी जाणवलं, रोट उपहार कर, गोविंद बाबा एक निमित्त आहे. पण जर रोट उपहार नसता, इथे ज्यांचं अन्नदान झालं, ज्यांचे काही क्रिया झाला, त्यांचा अधिकार पुढे कसा जाईल? मी तुम्हाला सांगितलं की अंबाळीमध्ये एका एका वेळेला 25-25 50 झोळ्या जातात, तरी ते अंबाळी आहे, गगनमाळ आहे, आवडीपूर्वक भिक्षा वाढतात. आमची बहिण्या गावामध्ये आहे, मी बघतो त्या ठिकाणी कुठला लवलेश चेहऱ्यावर नाहीये, प्रसन्नता आहे. कोण देणार आहे? परमेश्वर आहे. आपण ज्याच्या ठिकाणी जावं त्याचं काहीतरी गुण घेऊन निघालं पाहिजे. आणि तुमचा अधिकार वाढण्यासाठी संत महात्मे तुमच्या घरी येतात, तुम्हाला भिक्षा मागतात. जर स्वामी गेले नसते, दर्शन झालं नसतं. लखदेव नासाचे एक महात्मे स्वामींच्या भेटीसाठी येतात, ते विचारतात तुमचा कुटुंब परिवार निकीन असे का, तुमचा जो कुटुंब परिवार आहे तो चांगला आहे का? स्वामी त्यांना विचारतात. जरी नसुद्ध दर्शन झालं, दर्शनाच्या माध्यमातून अधिकार पुढे येतो, लक्षामध्ये ठेवा. जरी नाही ज्ञान झालं, दर्शन जरी झालं, तरी तुमचा अधिकार इथे वाढणार आहे. म्हणून दर्शन, संभाषण या गोष्टी आपल्या जीवनामध्ये झाल्या पाहिजे, हे लक्षामध्ये ठेवा. आणि ज्याप्रमाणे नाथोबासांना सातरा पसरायला लावला, स्वामींनी सांगितलं जा उपरणं ठेवा. नाथोबासांना स्वामींच्या ठिकाणी उपहार करायचा होता. नाथोबासांच्या मनामध्ये मनोरथ आला, आता माझा मनोरथ पूर्ण पूर्ण करील. देव सांगतात जा सातरा पसरा, तुम्ही तिथे उपरणे टाका आणि मग तिथे फोकरा, आणि मग कोणीतरी कोणी तांदूळ, कोणी पैसे, कोणी द्रव्य त्या ठिकाणी आणून देऊ लागले. बघा, आपण फक्त उभं राहिलं पाहिजे. परमेश्वर सगळ्या तुमच्या ज्या इच्छा आहेत परमेश्वर सगळ्या गोष्टी पूर्ण करून घेत असतात. आणि म्हणून हा जो रोटपा उपहार आहे त्याचंही निमित्त तेच आहे. मी 6 दिवस तुमच्यासोबत मनसोक्त भरपूर काही बोललो, पुढील वक्त्यांना वेळ द्यायचा आहे. एवढं सांगतो की ज्यांचं या ठिकाणी अनुसरण झालेलं आहे त्यांचं अनुसरण सिद्धीला जावं अशा ठिकाणची प्रार्थना स्वामींच्या ठिकाणी करतो. दुसरा एक संदर्भ सांगतो. अंबाडीचे बाबा कुणाकडून काय घर करून घेतील काही सांगता येत नाही. याच ठिकाणी जेव्हा मी स्मरण केलं, मलाही एक दृष्टांत सूचित अदृष्ट बुद्धीने जाणवलेला आहे आणि मी श्री गुरुजींसोबत या विषयावर चर्चा केलेली आहे. 2025 फक्त मला एवढं दृष्टांत झाला, धर्म कार्य आणि एक उपहार येथे कर.
असा दृष्टांत मला या स्थानाच्या ठिकाणी झालेला आहे. धर्म कार्य कर म्हटलं, एका दिवशी फक्त उपहार करायचा नाही. पुढच्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये 21 डिसेंबर ते 28 डिसेंबर या ठिकाणी मानव पंथाप्रमाणे धर्मवार्ता, उपहार विधी, अदृष्ट बुद्धी परमेश्वराच्या संकेताने आणि गुरुवर्यांच्या प्रसन्नतेने मनोधर्माने पुढच्या वर्षी याच ठिकाणी चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्याची सूचना भीमराव पाटील तुम्हाला करतीलच, परंतु मला काही जाणवलं, परमेश्वर काय करून घेतो या रुठाच्या माध्यमातून मला सुद्धा तशा प्रकारचा संकेत मिळालेला आहे. निश्चितप्रमाणे आता मी तामशाला पण केला असता, पण देवाने इथं मला जाणवलं, तेच कार्य 7 दिवसाचं या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याही कार्यामध्ये आपण उपस्थित राहावं असं मी सांगतो आणि थांबतो. श्री दत्तात्रेय.